मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पुण्यामध्ये एम पी एल क्रिकेटचे सामने बघण्यासाठी गेलेल्या जळगाव जिल्ह्यामधील बोदवड येथील स्पोर्ट्स अकॅडमीच्या तेरा विद्यार्थ्यांच्या वाहनाचा सोमवारी पहाटे जळगावकडे परत जात असताना अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारामध्ये अपघात झालाय. पुण्यावरनं जळगावकडे जाणाऱ्या क्रुझर गाडीनं समोरील ट्रकवरती पाठीमागनं जोरदार धडक दिली. त्यामुळे या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दुसरा गंभीर जखमी झालाय. त्यामुळे त्याला उपचारांसाठी अहिल्यानगर इथे हलवण्यात आलं असता उपचारांच्या दरम्यानच दुसऱ्याचा देखील मृत्यू झाला. प्रथमेश तेली आणि वृषभ सोनवणे असे क्रुझर गाडीमधील मृत पावलेल्या तरुणांची नावं आहेत. तर उर्वरित अकरा जणांवरती नेवासा फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना पुढील उपचारांसाठी हलवलं आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.